शेतकरी मित्रांनो नमस्कार. कृषी उत्पन्न बाजार समिती मंचर भाजीपाला मार्केट, मंगळवार दिनांक 20/5/2025. फ्लावर, कोबी, बीट बाजारभाव आणि आवक आढावा. आवक आढावा पुढीलप्रमाणे. फ्लावरच्या आवकेचा आढावा घेतला तर फ्लावरची आवक मार्केटमध्ये घटल्याचे पाहायला मिळत आहे. मोठ्या पटीत आवक घटल्याचे पाहायला मिळत आहे. व्हिडिओमध्ये तुम्हाला आवक समजली असेलच. बीटची आवक मात्र आजही थोडीशी वाढल्याचे पाहायला मिळाले. आवक वाढून बाजारभाव कालच्याप्रमाणेच आज देखील बाजारभाव निघाल्याचे पाहायला मिळत आहे. कोबीची आवक मार्केटमध्ये वाढल्याचेच पाहायला मिळत आहे. आवक वाढून कोबी बाजारभावात आज थोडी घसरण देखील झाल्याचे पाहायला मिळत आहे. मकेची आवक मार्केटमध्ये कमीच आहे. मकेचे बाजारभाव समाधानकारक पाहायला मिळतात. चला तर लाईव्ह बाजारभाव पाहूया. बाजारभाव प्रति 10 किलो याप्रमाणे. त्याआधी शेतकरी मित्रांनो, आपल्या शेती उद्योग या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका, जेणेकरून आपले बाजारभावाचे व्हिडिओ इतर सर्व शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचण्यास मदत होईल.
मका 110 रुपये 10 किलो. मका 110 रुपये 10 किलो. स्वीटकॉर्न मका सुपर क्वालिटी 110 रुपये झाले. मका 65 रुपये 10 किलो. मीडियम क्वालिटी आहे 65 रुपये 10 किलो. गोल्डन मका, स्वीटकॉर्न मका. माऊली, काय भाव झालात बेटा?
170 रुपये.
170.
हो.
मीडियम.
हा, मीडियम.
किती बॅग आहे मीडियमच्या?
19.
19.
हो.
गोळा बुगी बदला होता का?
हा.
तो काय भाव झाला?
100 रुपये.
गोळा मोठा.
हा.
बुगी बदला?
बुगी नाही का 30 रुपये.
30 रुपये झाली.
बदला 21 रुपये.
हे बॅची व्हरायटी कुठली आहे?
व्हरायटी नाही काय लक्षात नाही.
नाही नाही सांगता यायचं. 170 रुपये झाले ना?
हा.
कोणतं गाव आपलं?
शिंदेवाडी.
नाव काय?
वसंत श्रीराम बांगर.
बीट 170 रुपये 10 किलो. धन्यवाद. शेट, काय भाव झाला बीट?
180 रुपये.
180 रुपये. मीडियम.
मीडियम.
किती गोणी आहेत मीडियमच्या?
28.
28.
हा.
गोळा मोठा होता का?
गोळा होता, 100 रुपये.
तो काय?
100 रुपये झाला.
100 झाला. बुगी बदला?
बुगी बदला नव्हता, बुगी होती, बुगी झाली 65 रुपये.
बुगी 62 रुपये झाली. व्हरायटी कुठली आपली?
आज सकाटक आहे.
किती किती दिवस चालते मीठ अजून आपली?
2 दिवस.
2 दिवस चालते. आज आवक कशी आहे?
आज आव थोडी कमी कालपेक्षा.
कालपेक्षा थोडी कमी आहे का?
हा.
180 रुपये झाले आपलं मीडियम.
हा, मीडियम.
आवक कमी आहे थोडी कालपेक्षा.
थोडी थोडी पण कमी कालपेक्षा.
बाजार कसे काय वाटतात तुम्हाला?
बाजार तशीच आहे, पण हलकी माल जास्त आहे आज.
हलके माल जास्त आहे, चांगले माल कमी आहेत.
पावसामुळे.
वल्ल्यामुळं काय फरक आहे का?
आहे आहे.
काय काय फरक आहे?
थोडे वाढल्यामुळं थोडा कमी बाजार चालू आहे. हा हा.
वल्ल्यामुळे थोडं बाजार कमी आहे. काय नाव आपलं?
नवनाथ बाजीराव वाबळे.
बीट 180 रुपये 10 किलो. धन्यवाद दादा. नमस्कार.
नमस्कार.
बीट आणली होती?
हो, बीट आणली होती आज.
काय भाव झाल्यात?
चांगलं बीट झालं 172 रुपयांनी.
172 मीडियम.
मीडियम.
गोळा होता का मोठा?
गोळा होत आहे 90 रुपयांनी.
90 रुपये झाला. बुगी बदला?
बुगी झाला 60 रुपयाने आणि बदला झाला 30 रुपयाने.
कोणतं गाव आपलं?
मध्ये खोडदिवर आहे.
थोडं धीवर आहे.
बोर.
बियाची व्हरायटी सांगतील का आपल्याला?
लालिमाय.
लालिमाचं आहे. किती डब्याची बीट आहे?
हे 3.5 डब्याचं बीट आहे.
3.5 डब्याचं बीट आहे. आजच आणलंय का पहिल्यांदा?
नाही, दुसऱ्यांदा आणलंय.
दुसऱ्यांदा आणलंय. नाव काय आपलं?
धनेश जयसिंग बोर.
बीट 172 रुपये.
हा, बीट 112.
172 रुपये 10 किलो. धन्यवाद दादा. काय भाव झाल्यात बीट?
150 रुपये.
150 रुपये झाल्यात. किती आहेत गुन्ह्या?
16 चांगले आहेत, 10 चिरट आहे, अजून 8 गोळे आहेत आणि 2 बुगे.
हे काय झालंय? हे शिवताय तुम्ही?
हा चिरट आहे.
हा काय झालाय?
50 रुपये.
हा 50 रुपये झालाय. हा गोळा हा काय झालाय?
100 रुपये.
100 रुपये झालाय. ही आपलीच आहे का? ही काय 50 रुपये झाली.
हा 50 रुपये बुगे.
आणि हे वक्कल आपलं आहे ना सुपर?
हो हो, हे 150 रुपये झाले.
हे काय झालंय? 150 रुपये झाले. कोणतं गाव आपलं?
मिरगुड सर, बेलसरवाडी.
बियाची व्हरायटी सांगता येईल का तुम्हाला?
अजित रोहित. अजित रोहित.
अजित रोहित. किती किती आहेत गुन्हे आज सगळ्या?
34 गोणी.
34 गुन्हे. आज पहिल्यांदाच आणल्यात का?
हो, पहिल्यांदा आणलं.
ओके. बीट 150 रुपये 10 किलो. धन्यवाद दादा. बीट आणली होती मार्केटला?
हो.
काय भाव झाल्यात?
160. हा हा.
160 रुपये 10 किलो. किती बॅग आहेत?
6 आहेत.
6. मिडियम.
हा.
गोळा बुगी बदला होता का?
आहे ना, गोळा एक आहे.
तो काय झाला?
100 रुपये.
100 रुपये झाला.
हा.
बुगी बदला?
बुगी नाही, बदला नाही.
बियाची व्हरायटी सांगता येईल का?
रोहित अजित.
रोहित अजित. कोणतं गाव आपलं?
अवसरी खुर्द.
अवसरी खुर्द. ओके. बीट 160 रुपये 10 किलो. धन्यवाद
हा छान.
दादा. नमस्कार.
नमस्कार.
काय भाव झाला बीट आपली?
200 रुपये.
200 रुपये झाले. सुपर मीडियम ना?
Super medium.
200 रुपये 10 किलो.
10 किलो.
हायेस्ट काय आज बाजारवर?
मग 180.
180 ते 200.
हा.
गोळा बुगी बदला होता का?
हा, गोळा 110 रुपये.
110 रुपये झालाय. बुगी बदला?
भोगी 70 रुपये एक होती.
मागचा तोडा काय भाव गेला होता आपला?
230 रुपये.
230 रुपये. ती कधी होती?
ती शुक्रवारी होती.
शुक्रवारी होती. आज 200 रुपये झाल्यात.
हो.
कोणतं गाव आपलं?
वडगाव काशिंबेग.
बियाची व्हरायटी सांगता येईल?
केशरिया.
केशरिया. आज किती बॅग आहे सगळ्या?
आज 19 मीडियम, 3 गोळ, एक भुगी.
ओके, धन्यवाद. बीट 230 रुपये 10 किलो. सुपर क्वालिटी 230 रुपये 10 किलो. सुपर VIP bit 230 रुपये 10 किलो, 23 रुपये किलो. माऊली नमस्कार.
नमस्ते.
नमस्कार. काय भाव झाला बीट?
ही बीट 241 रुपये भाव झाली.
241 रुपये. मीडियम.
Medium medium.
किती बॅग आहे मीडियमच्या?
मिडियमच्या 21 बॅग आहे.
21.
हो.
241 रुपये झाले. बियाची व्हरायटी?
व्हरायटी अशोका.
अशोका. अशोकाचं बी आहे. काल होती का? का आजच आणल्यात पहिल्यांदा?
त्या दिवशी होती 265 रुपये झाली.
आज 241 झाल्यात. किती किती दिवसात निघाले हे?
त्या दिवशी माल कमी होता, आज जास्त माल आहे.
किती दिवसात निघाले?
45 दिवस. 45 दिवसात.
कोणतं गाव?
रांजणी.
बीट 241 रुपये 10 kilo. Medium quality super VIP beat. धन्यवाद. फ्लावर 151 रुपये 10 किलो. 151 रुपये 10 किलो झाले. 15-22 व्हरायटी. ठीक आहे, वकलाला 151 रुपये 10 किलो.
फ्लावर 100 रुपये 10 किलो, 100 रुपये 10 किलो. हलकं आहे वक्कल, 100 रुपये 10 किलो झाले. फ्लावर 191 रुपये 10 किलो, 15-22 व्हरायटी, 191 रुपये 10 किलो. फ्लावर 230 रुपये 10 kilo. Super VIP flower 230 रुपये 10 किलो, 15-22 व्हरायटी, 230 रुपये 10 किलो, 23 रुपये किलो. फ्लावर 100 रुपये 10 किलो, 100 रुपये 10 किलो, हलकं आहे वक्कल, 100 रुपये 10 किलो. 227 रुपये 10 किलो फ्लावर, 227 रुपये 10 किलो, 15-22 व्हरायटी. फ्लावर 220 रुपये 10 किलो, 220 रुपये 10 किलो. 230 रुपये 10 किलो फ्लावर, 15-22 व्हरायटी, 230 रुपये 10 किलो, 23 रुपये किलो. 231, 231 रुपये 10 किलो फ्लावर, 15-22 सुपर फ्लावर, 231 रुपये 10 किलो. फ्लावर 200 रुपये 10 किलो, 200 रुपये 10 किलो फ्लावर. फ्लावर 215 रुपये 10 किलो, 15-22 व्हरायटी, 215 रुपये 10 किलो.
कोबी 60 रुपये 10 किलो. कोबी 60 रुपये 10 किलो.
तिकडे जायचं.
कोबी 75 रुपये 10 किलो. नारळगड्डा आहे 75 रुपये 10 किलो.